शेवटी तुम्हाला कोळी बांधवांचेच पाय धरण्याची वेळ आली. गुजराती नाही, कोळींचा तराफा वापरला गेला. 13 तासांनंतर लालबागचा राजा विसर्जित झाला. अहंकार, पैसा नाही, भक्ती जिंकली. याच भरती ओहोटीमध्ये चिंचपोकळीचा चिंतामणी, उमरखाडीचा राजा, मुंबईचा सम्राट, ताडदेवचा राजा, खेतवाडीचा गणराज, गिरगावचा राजा यांच्याकडे अत्याधुनिक किंवा गुजरातचे तराफे नसून वेळेत बाप्पांचं विसर्जन झालं. पण लालबागच्या राजाचे विसर्जन ग्रहणात आणि अशुभ वेळेत झाल्याचा आरोप होतोय. पण ही वेळ आलीच का? मुंबईसह संपूर्ण जगभरातील गणेश भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या लालबागच्या राजाचे विसर्जन यंदा वेळेत पार पडू शकले नाही. यंदा विसर्जनासाठी स्वयंचलित व हायड्रोलिक यंत्रणेसह खास तराफा तयार करण्यात आला होता. परंतु लालबागच्या राजाची मूर्ती या तराफ्यावर चढूच शकली नाही. शेवटी 13 तासांपासून ताटकळत असलेल्या बाप्पाचं नंतर 4 ते 5 फूट खोल पाण्यामध्ये बाप्पाला स्थिरावण्यात आलं. कोळी बांधवांकडून काढून घेतलेला मान गुजराती कंपनीला दिला. पैसा, अत्याधुनिक यंत्रणा आणि बडे बडे बाता काहीच कामी आलं नाही. शेवटी कोळी बांधवांचा जुना तराफा आणि जुनी कोळी बांधवांनी 13 तासांनंतर लालबागच्या राजाला विसर्जित केलं. मंडळाचे कार्यकर्ते चूक भूल माफ कर अशा याचना करत होते. पण खरंच मंडळाने केलेल्या चुका माफी देण्यायोग्य होत्या का हो? आणि याबाबत आता कोळी बांधवांनी सुद्धा भाष्य केलंय. त्यांनी लालबागच्या राजा मंडळावरती काही गंभीर आरोप केलेत, ते ऐका. एक व्यक्तीने म्हटलंय, नमस्कार, मी गिरगाव चौपाटीचा नाखवा हिरालाल पांडुरंग वाडकर आपल्या माध्यमातून बोलत आहे. आज गिरगावमध्ये लालबागच्या राजाचे विसर्जन अजूनही झालेलं नाही. काही कारणांमुळे ओहोटी भरतीचा अंदाज लालबागच्या राजा मंडळाला आलेला नाही. आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलो आहोत. आज काही कारणांमुळे लालबागच्या राजाचं विसर्जन झालं नाही. वाडकर बंधू वर्षानुवर्ष विसर्जन करत होते, आता ते करत नाहीत. कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागचा राजा मंडळाने हे कंत्राट त्यांना दिलंय. यापुढे लालबागच्या राजा मंडळाने विसर्जनाची काळजी घ्यायला हवी, असं गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर म्हणाले होते. या गोष्टीवरती अनेक लोक व्यक्त होत आहेत. लोक म्हटले, देवाच्या दारात कोणाचंही काही चालत नाही, देर हे पर अंधेर नाही. अनंत चतुर्थीला 12 वाजता निघालेला लालबाग यांचा 24 तास उलाटले तरीही विसर्जन राजाचं झालं नाही. राजाने मंडळाचे सदस्य, पदाधिकारी यांनी केलेल्या अन्यायावर नाराज ते आहेत. एक नाही, बऱ्याच चुका झाल्या या अगोदर सुद्धा आणि या वर्षी सुद्धा झाल्या आहेत. पण या वर्षी झालेल्या चुका क्षमा करण्याच्या लायकीच्याच नाहीत. सर्वात मोठी चूक देवाच्या दारातच अन्नदात्याला, म्हणजे कितीतरी शेतकरी असतील, त्यात अन्नदान त्यांना नाकारले गेले, जे अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. एक माणूस म्हणून त्या वेळेला त्यांना काय वाटलं असेल याचा खरेच मंडळाला काहीच वाटलं नाही का?
काहीच माणुसकी दाखवता आली नाही. कशासाठी केलं हे सर्व? शासनाने परवानगी दिली नाही असं ऐकण्यात आलंय, पण सर्वात मोठा उद्योजक त्या मंडळात आहे, तरी अडचण आलीच का? खरंच ते मराठी बांधव ज्या गोष्टीसाठी आली होती तो विषय बाजूला ठेवा, पण एक दिवस ते सर्वजण न खाता पिता राहिले. खूप वाईट आणि लाजिरवाणं गोष्ट ही. ज्याची 10 दिवस तुम्ही पूजा केली त्याला हे खरंच आवडलं असेल का? तुम्ही स्वतःच याचा विचार करा. जर आम्हाला इथे एवढे वाईट वाटले तर तिथे त्यांच्या आई बहिणींच्या डोळ्यातून पाणी आले नसेल का? तुमच्या दरबारात जीव मुठीत घेऊन मुलीला खांद्यावर घेऊन आलेल्या त्या बापाला विचारा, तुमचे कार्यकर्ते त्यांना धक्का मारून खाली पाडत होते, त्या चिमुरडीला काय वाटलं असेल? त्यांच्या आणि त्या चिमुरडीच्या किती हाय लागले असतील. श्रीमंत किती मिनिटे थांबतात, पण गरीबाला पायावर डोकं आपटून धक्का मारून बाहेर काढलं जातं. बाप्पा हे सर्व भक्तांना झालेले हाल गेली कित्येक वर्ष बघत आहे. आज शेवटी त्याचा अंत झाला. कदाचित म्हणूनच आज तो विसर्जन न होता भक्तांच्या झालेल्या यातना, त्रास याचाच राग डोक्यात घेऊन नाराज होऊन बसलाय का? बाप्पाला काय वाटलं असेल? मराठा आंदोलकांना बघून अन्नछत्र बंद केले, महिलांचा विनयभंग झाला, श्रीमंत भक्तांच्या चरणी लोटांगण झालं आणि सामान्य भक्तांना लाथाबुक्के. यावर्षी जो तराफा आणलाय तो गुजरातवरनं आणलाय. कित्येक वर्ष कोळी बांधव भक्तिभावानं विसर्जन करतात, त्यांना कमीपणा देत गुजरातचा आणलेला अत्याधुनिक तराफा बाप्पा नाकारतोय, म्हणजे गुजरातचा तराफा सुद्धा गणपती बाप्पाला मान्य नाही. ही व्यथा एका भक्ताने त्याच्या फेसबुक पेजवरती मांडली. तुम्हीच सांगा ना, एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. एक बाप आपल्या मुलीला खांद्यावर घेऊन बाप्पाच्या पायापाशी विलीन करत होता, तिच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेत होता. अक्षरशः लाथा मारल्या हो. लालबागच्या राजाच्या मंडळाच्या वतीने वर्षानुवर्षे हेच घडत आलंय. या लालबागच्या राजाची प्रथा हा पहिल्यांदा लालबागचा राजा बसवला तो कोळी बांधवांनी. आज त्याच कोळी बांधवांना तुम्ही बाजूला केलं आणि गुजरातचं मॉडेल तिथे आणून मांडलं. आणा ना, तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे यंत्रणा आहे, पण खरंच याची गरज होती का हो? तुम्ही सांगता भरती आणि ओहोटीमुळे हे घडलं, पण खरंच हे शक्य आहे का? मग इतर मुंबईमध्ये असलेल्या वेगवेगळ्या मुंबईचा सम्राट असेल, गिरगावचा राजा असेल, वेगवेगळे चिंतामणीचा गणपती असेल, यांचं विसर्जन कसं झालं? तुम्हाला खरंच हा प्रश्न पडला नाही का? जे अनंत अंबानी या लालबागच्या राजाचे ट्रस्टी आहेत, तुम्ही त्यांच्या घरच्या पूजा बघितल्या? मुहूर्त, वेळ, शुभ अशुभ वेळ, सगळ्या पूजा अर्चना त्यांच्या घरात नियमात आणि वेळेत पार पडतात. पण कालचं ग्रहण मोठं होतं. खरोखर या ग्रहणामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन करणं योग्य ठरलंय का? अनेक लोक सुद्धा यावरती व्यक्त होत आहेत.
की ही वेळ तरी योग्य होती का? 13 तास तुम्हाला ताटकळत ठेवलं. ऐकायला तर हेही मिळालं की आजूबाजूला असलेले मंडळाचे सदस्य लोक आमच्याकडून भूल माफ काय झाली असेल क्षमा आम्हाला द्या, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याची आम्ही माफी मागतो. अहो, तुमच्या चुकाच एवढ्या आहेत की त्या माफीमध्ये गिनताच येणार नाहीयेत. शेवटी तुम्ही विचार करा, लालबागच्या राजाचा हा प्रकोप किती मोठा होता. शेवटी काय झालं, तुमचा गुजरातचा तराफा बाजूला ठेवला गेला. लालबागच्या मंडळाचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी शेवटी कोळी बांधवांसोबत चर्चा केली. कोळी बांधवांना विनवणी केली की तुम्हीच आता या लालबागच्या राजाचं विसर्जन करा आणि शेवटी कोळी बांधवांनीच लालबागच्या राजाचं विसर्जन केलं. हा आजच्या आणि इथून पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा धडा आहे की तुम्ही कितीही टेक्निकली आणि टेक्नॉलॉजीने पुढे जा, शेवटी त्याच्यासमोर तुमचं काहीच चालत नाही. हा व्हिडिओ होता होईल तितक्या लोकांपर्यंत शेअर करा. मराठा बांधव जेवढे लाखोच्या संख्येने आले होते ते विसरून जा कोणत्या जातीचे होते, पण तुम्ही 24 तास सुरू असलेलं अन्नछत्र फक्त या लोकांना तिथे खाता आणि पिता येऊ नये म्हणून बंद ठेवलं असा तुमच्यावर आरोप झाला होता. किती लोकांचा तळतळाट ठाय घेतली तुम्ही. तुम्ही लोकांच्या गणपतीच्या एका पायावर सुद्धा त्या लोकांना डोकं टेकवून देत नाहीये. लोकांनी सुद्धा या गोष्टीवर विचार केला पाहिजे की जर फक्त श्रीमंतांचाच हा लालबागचा राजा आहे तर तुम्ही सर्वसामान्य लोक तिथे जाऊन तुमची अवहेलना का करून घेता? असो, शेवटी आपण एवढ्या यातना मांडल्या, एवढा आवाज उठवला, मंडळाच्या लोकांनी ऐकलं नाही. शेवटी गणपतीने, लालबागच्या राजानेच त्यांना धडा शिकवला. आता तरी ते ऐकतील आणि पुढच्या वर्षी तरी यात काहीतरी सुधारणा होईल हीच अपेक्षा इतर गणपती भक्त करतायत. तुमचं यावर मत काय? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.